नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, पितृपक्ष चालू होत आहे आणि अशा वेळेस जे आपण ताट बनवतो ना नैवेद्याचं, तर त्याच्यामध्ये तांदळाची खीर ही बनवली जाते. तर आज मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने तांदळाची खीर रेसिपी शेअर करणार आहे. अगदी झटपट होते, जास्त काही वेळ घेत नाही किंवा जास्त काही साहित्य लागत नाही. झटपट अशी मस्त दाटसर आपली खीर तयार होते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल ना, तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर खीर बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर इथं मी इंद्रायणी तांदूळ असतो तो घेतलेला आहे. तर तुम्ही ह्याच्या जागेवर बासमती किंवा आंबेमोहर कुठला पण सुवासिक तांदूळ घेऊ शकता. खूप छान अशी खीर होते. तर इथं मी अर्धी वाटी घेतला होता, अर्धा तास झालं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर इथं मी अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे, तापून घेतलेलं आहे. एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे एक चमचा. तर तूप दूध इथं तुम्ही कुठलं पण घेऊ शकता. आता इथं मी जे तांदूळ आहेत ना, तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. तर इथं मी घालताना पाण्यासहित घातलं होतं, पण इथं मी जे तांदळातलं पाणी आहे ना ते ते काढून घेणार आहे. फक्त जे तांदूळ आहेत ना ते असे जाडसर वाटणार आहे. तर इथं तुम्ही खलबत्त्यात सुद्धा असे बारीक करू शकता. जास्त आपल्याला बारीक पावडर बनवायची नाही, जरा थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे. जास्त अशी बारीक पूड बनवू नका, नाहीतर तुमची खीर आहे ते एकदम अशी वेगळीच होईल. तर बघू शकता अशा प्रकारे मी जाडसर अशी त्याची भरड ठेवलेली आहे. आता इथं आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपण आता तांदूळ आहे ते भाजून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे छोटीशी आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा एवढं साजूक तूप घातलेलं आहे. तर तूप पण आवश्यक घाला खिरीमध्ये, खूप छान अशी टेस्ट लागते. इथं मी स्टार्टिंगला तूप घालणार नाही, पण शेवट कशा प्रकारे तूप घालायचं ते मी तुम्हाला नंतर सांगेनच. आता इथं मी जे पण तांदूळ घेतले होते वाटून ते संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं तुम्ही आधीच तांदूळ भाजून मग बारीक करून पाण्यातसुद्धा भिजू घालू शकता. पण तसं केल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण ता पा पाण्यात भिजाय घालतो ना त्यावेळेस त्याचा वास असा जातो. त्याच्यामुळे आधी आपल्याला पाण्यात भिजवून मग असे वाटून घेतलं ना खूप छान असे भाजले पण जातात. आपला तांदूळ आहे तो भिजलेला असतो, त्याच्यामुळे लगेचच भाजला जातो. तर इथं आता इथं आपल्याला चांगले पाच ते सहा मिनिटासाठी हा जो तांदूळ आहे ते छान असा कमी गॅसवरच हे भाजून घ्यायचा आहे. जास्त पण करपवायचा नाही, हलकासा फक्त भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपली जी खीर आहे ना छान अशी सुटसुटीत होते, मस्त अशी होते, टेस्टला पण खूप छान अशी लागते. तर बघू शकता जवळजवळ पाच मिनटं झालेले आहेत आणि आपला जो तांदूळ आहे तो हलकासा त्याचा कलर बदललेला आहे आणि मस्त असा वास पण सुटलेला आहे. तुम्ही इथं वासाचा तांदूळ घेऊ शकता, कारण आपली खीर ही छान अशी होते वासाचा तांदूळ घेतल्यामुळे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं हे तांदूळ आहेत ना तर ते भाजलेले आहेत.
इथं आपलं जे दूध आहे ते आता मी गॅसवर ठेवलेलं आहे. पहिलं मी तापूनच घेतलं होतं, पण तरी पण आपल्याला आता गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि जी साय असते ना ती मोडून घ्यायची आहे. तर इथं मी म्हशीचंच दूध घेतलेलं आहे. तुम्ही इथं कुठलं पण दूध घेऊ शकता, गाईचं म्हशीचं कुठलं पण घेऊ शकता. दाटसर असतं तेच दूध घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही आपल्याला ह्याच्यामध्ये. आता इथं जे आपण तांदूळ भाजून घेतले होते ना तर ते घालून घ्यायचे आहेत. आता इथं मी संपूर्ण हे तांदूळ आहेत ना ते घालून घेते. आता इथं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला इथं भाजून घेतल्यामुळे पटकन असा आपला भात आहे तो शिजला जातो आणि भिजवून पण घेतलं होतं. आता इथं शिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो. आता इथं बघू जरा स्टार्टिंगला जरा थोडंसं असं पातळ दिसत आहे. जसजसं आपला जो भात आहे तो शिजत येईल ना तसं तसं दाटसर असं होत जातं. त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला जास्तीत जास्त दूध घ्यायचं आहे. तर बघू शकता दहा ते बारा मिनटं झालेले आहेत आणि अशा प्रकारे यात हे जे तांदूळ आहे तो छान असा शिजलेला आहे, मस्त असा मऊसूद झालेला आहे. तर त्याचं टेक्चर बघू शकता एकदम असं दाटसर झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपला भात शिजतो ना त्याच वेळेस साखर घालायची आहे. तर ह्याच्यात मी वेलची पूड पण घालून घेतलेली आहे. आता फक्त आपल्याला साखर विरघळेपर्यंत हे गॅसवर ठेवायचं आहे. आता जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर काय होईल जास्त तुमची घट्ट अशी खीर होईल. त्याच्यामुळे थोडंसं जरा पातळ असतानाच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. फक्त साखर आता ही विरघळून घ्यायची आहे. खिरीमधली आता साखर आहे ती पूर्ण विरघळलेली आहे. आता इथं मी काही केशरच्या काड्या आहेत ते घालत आहे. तुम्ही इथं आधी दुधामध्ये भिजवून सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता, पण अशामध्ये पण ज्यावेळेस आपलं गरम दूध असतं ना त्यावेळेस अशा प्रकारे केशरच्या काड्या घातल्या ना छान असं त्याला कलर येतो आणि फ्लेवर पण मस्त असा टेस्टला पण छान अशी लागते आपली खीर. आता इथं छान असं मिक्स करून झाल्यावर आता आपण पुढची तयारी करून घेऊया. आता इथं जे आपण काजू बदाम घेतले होते ना तर ह्याच्यामध्ये मी दोन चमचे एवढं साजूक तूप आहे ते घातलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये जे काजू बदामचे तुकडे पिस्त्याचे तुकडे आहेत ना ते घालून घेतलेले आहेत. आणि इथं छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, तर जास्त पण करपावायचे नाहीत, जरा थोडेसे काजू बदाम नरम असतात. ज्यावेळेस आपण तुपामध्ये तळतो ना तर त्याला अजून जास्त क्रंचीनेसपणा येतो आणि ज्यावेळेस आपण खीर खातो ना त्यावेळेस दाताखाली येतो ना त्यावेळेस छान असं लागतं खायला. त्याच्यामुळे शक्य असेल तर अशा तुपामध्येच तळून टाका. कुठला पण गोडीचा पदार्थ करताना खीर वगैरे कुठली पण करताना अशा प्रकारे तुम्ही काजू बदाम तळून टाकाल ना तर अजूनसुद्धा त्याला खूप छान अशी टेस्ट येते. आता हे तर छान असं हे तळून झालेलं आहे. आता हे मी ड्रायफ्रूट्स आहेत ना ते खिरीमध्ये घालून घेते. तर ही फोडणी आपल्याला गरम असतानाच ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. छान असा खिरीला आपल्याला तडका द्यायचा आहे, त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट लागते. तर आता संपूर्ण ह्याच्यामध्ये मी हे घालून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असा वास सुटलेला आहे. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपली झटपट अशी तांदळाची खीर आहे ना ती तयार झालेली आहे. बघू शकता त्याचं टेक्चर बघू शकता मस्त असे झालेले आहे, दाटसर झालेले आहे. झटपट अशी आपली ही खीर आहे ती तयार झालेली आहे. आता ही खीर आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
तर झटपट आपली इथं ही तांदळाची खीर आहे ती तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त अशी झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे ह्या पितृपक्षामध्ये ही खीर करून बघा, खूप छान अशी लागते. आणि आधीमध्ये पण जेव्हा केव्हा तुम्हाला गोड खाऊ वाटत असेल ना तर त्यावेळेस ही खीर केली ना तरी चालते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.